मित्रांनो, शेवटच्या श्वासापर्यंत काही गोष्टी आपल्याला कोणालाही सांगायच्या नाहीत. त्या कोणत्या? तुम्हाला कधी असा अनुभव तुम्ही घेतला आहे का की तुम्ही कोणाला अगदी मनापासून एखादी गोष्ट सांगितली आणि थोड्याच दिवसात ती गोष्ट किंवा ती युक्ती तुमच्या विरोधात वापरली गेली आहे? कारण लोकांसोबत सर्व गोष्टी शेअर करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याचं रिमोट दुसऱ्याच्या हातात देण्यासारखं आहे. होय मित्रांनो, आजच्या जगात समजूतदार माणूस गप्प बसतो याचा अर्थ तो कमकुवत नसतो. तो सगळं जाणतो, पण तो उगाच कोणाला तरी सांगत बसत नाही. आजच्या या संदेशामधून आपण या अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या शेवटच्या क्षणापर्यंत कोणालाही सांगायच्या नाहीत, कारण या गोष्टी तुम्हाला वाचवतील अपमानापासून, फसवणुकीपासून आणि आयुष्य बिघडण्यापासून. ज्यांना आयुष्यात शांतपणा, सन्मान आणि यश पाहिजे त्यांनी या गोष्टी पाळायलाच हवात, नाहीतर तुमच्या आयुष्याची राखरांगोळी झालीच म्हणून समजा. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण या संदेशातून पाहणार आहोत. त्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचं स्वप्न तुम्ही इतरांना सांगत बसू नका. तुम्ही काहीतरी मोठं करायचं ठरवलं आहे, नोकरी बदलायची आहे, व्यवसाय सुरू करायचं किंवा कोणत्या तरी कामानिमित्त बाहेर जाणार आहात, ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत. हे फक्त स्वप्न आहेत, पण अजून पूर्ण झालेलं नाही. अशा वेळी जर तुम्ही ते लोकांना सांगितलं तर काही जण तुमच्यावर हसतील, नावे ठेवतील, काही जण तुम्हाला तोंडावर नाही पण पाठीमागे तुमची थट्टा मात्र नक्कीच करणार. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, स्वप्न पूर्ण झाल्यावर बोलून दाखवा, आधी नाही. आणि स्वप्न पूर्ण झाल्याच्या नंतर बोलण्याची सुद्धा गरज पडत नाही, कारण ते सत्यात उतरलेलं असतं आणि जग ते पाहत असतं. याने काय होणार, जर काही कारणास्तव तुम्ही पाहिलेलं स्वप्न जर पूर्ण झालं नाही आणि पहिले जर तुम्ही ज्याला सांगितलं आहे तोच तुमची नंतर थट्टा करणार, हा नुसताच बड्या बड्या बाता करतो असं तसं म्हणून. मग त्यासाठी स्वप्न पूर्ण झाल्यावरच ते त्यांना बोलून दाखवायचं, पहिले नाही. तुम्ही जो काही संघर्ष केला आहे तो प्रत्येकाला सांगत बसू नका. किती वेळा उपाशी झोपलात, किती वेळा अपमान सहन केला, किती वेळा डोळ्यात पाणी आलं, हे फक्त तुमच्यापुरतं असावं. आपलं दुःख ऐकून लोक काही वेळ सहानुभूती दाखवतात, पण ते आपल्या मनातील वेदना समजूच शकत नाही. त्या वेदना समजून घेण्यासाठी त्या परिस्थितीतून जावं लागतं. त्यासाठी आपल्या आयुष्यातील संघर्षाविषयी जर आपण सगळ्यांना सांगत बसलो की मी अमुक अमुक गोष्टीसाठी खूप कष्ट घेतले आहेत, खूप संघर्ष केला आहे, यावर काही जण म्हणतील, मग आम्ही शांत बसून असतो का? आम्ही पण कष्ट करत नाहीत का? आम्हीही असंच मिळवलं आहे, त्यात काय वेगळं? म्हणून तुमच्या संघर्षाची गोष्ट फक्त तुमच्या पुरतीच मर्यादित ठेवा. लोकांना बोलून दाखवू नका. त्याऐवजी कामावर लक्ष केंद्रित करा, फोकस करा.
यश मिळालं की लोक आपोआप विचारायला येतात, पण पहिलेच जर तुम्ही सगळ्यांना सांगत बसला तर लोक आपल्यापासून दूर जातात. एखादी व्यक्ती जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत त्याला कोणीही फारसं विचारत देखील नाही. काही लोक तर तोंडावर अपमान करून जातात, पण यश मिळालं की लोक न बोलावता भेटायला येतात, पत्रकार मुलाखत घ्यायला येतात आणि गोड गोड बोलतात. प्रयत्न इतके शांततेत करा की आपण एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहोत याचा कोणाला सुगावा देखील लागायला नको. याच संघर्षातून पुढचं पाऊल जन्म घेत असतं. पण काही लोकांना सवय असते की पहिले ते ढिंडोरा पिटून देतात आणि आपल्याच पायावर धोंडा पाडून घेतात. त्यासाठी ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. भविष्यातील योजना आधी आधीच तुम्ही लोकांना बोलून दाखवू नका. समजा तुम्हाला एखादा नवीन कोर्स करायचा आहे, नवीन प्रोजेक्ट हातात घ्यायचा असेल किंवा कुठेतरी गुंतवणूक करायची आहे, बऱ्याच काही गोष्टी असतात. हे बोलून दाखवलं की काही लोक आपल्याला आधीच ते काम सुरू करतात, तर काही लोक मुद्दाम आपल्या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतात. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला आहे आणि ही गोष्ट मित्रांना सांगितली किंवा आपल्या जवळच्यांना सांगितली, अशा वेळी तुमच्या ओळखीचा दुसरा कोणीतरी आधीच तिथे पोहोचतो आणि ती संधी तुमच्या हातून निसटून जाते. म्हणून काम पूर्ण झाल्याशिवाय ते लोकांना सांगू नका. काम पूर्ण झालं की ते आपोआपच लोकांना समजतं, कारण लोक पाहायलाच बसले आहेत कोणाच्या आयुष्यात काय चालू आहे ते. त्यामुळे आपल्या आयुष्याचा उद्धार करायचा असेल तर काही गोष्टी आपल्याच पुरत्याच मर्यादित ठेवा. तुमचं कोणी अपमान केलाय, तुम्हाला कोणी फसवलंय, समजून घेतलं नाही, हे सतत लोकांना बोलून दाखवण्याची काहीही गरज नाही. हतबल आणि बिचारे तुम्ही वाटता यासाठी लोक तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवणार नाहीत, पण तुम्हाला कमकुवत समजतील. आणि आज जर समजा तुम्ही एखाद्याला सांगितले की ह्याने मला असं बोललं, ह्याने मला त्रास दिला, असं झालं तसं झालं, तर उद्या ती तीच व्यक्ती तुम्हाला त्याच पद्धतीने त्रास देण्यास सुरुवात करते आणि तुम्ही त्या गोष्ट त्या व्यक्तीला काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकाला सांगत बसू नका. त्या भूतकाळातील असो किंवा वर्तमान काळातील, त्या आपल्या पुरत्यात मर्यादित ठेवा आणि नंतर आपले आयुष्य आनंदाने जगा. जर तुम्ही म्हणालात माझ्या बॉसने माझा खूप अपमान केला होता, तर समोरचा म्हणेल मग तू नोकरी का नाही सोडली, अपमान सह सहन का करत बसला, असे एक ना अनेक प्रश्न तुम्हाला उपस्थित केले जाऊ शकतात. म्हणून अपमानाचं दुखणं आतल्या आत बरं करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. ते लोकांपुढे सांगून तुम्ही स्वतःच्या आयुष्याचा बाजार मांडू नका. लोकांना जखम बरी करता येत नाही, पण जखमेवर मीठ चोळणं मात्र छान जमतं आणि तीच व्यक्ती उद्या तुम्हाला त्याच पद्धतीने त्रास द्यायला सुरुवात करते. तुम्ही एखादा चुकीचा निर्णय घेतला, कोणावर भरवसा ठेवून फसलात, हे लोकांना सांगितल्यावर ते तुमच्या दुःखात सहभागी होणार नाहीत, उलट तुम्हालाच मूर्ख बावळट समजतील. त्यामुळे आपला बावळटपणा आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवा.
समजा तुम्ही लोकांना म्हणालात की अमुक तमुक माणसाने माझी दहा रु दहा हजार रुपयांची फसवणूक केली, तर लोक लगेच म्हणतील तुम्ही अगोदर चौकशी करायला हवी होती, काही विचार न करता तुम्ही पैसे कसे काय दिलेत, तुम्ही वेडे आहात का? या सर्व उठाठेवीपासून दूर राहायचं असेल, लोकांचे टोमणे सहन करायचे नसतील तर स्वतःच्या चुका समाजा समाजासमोर तुम्ही उघडे करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, चुकांमधून शिकणारा माणूस यशस्वी होतोच, पण काही मूर्ख माणसे असे असतात की संपूर्ण आयुष्य गेलं तरी त्या चुकाच करत बसतात, त्यातून ते शिकून काहीच घेत नाहीत. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत वादविवाद, हेवे दावे, रुसवे फुगे येत असतात. असं म्हटलं जातं की भांडल्याने प्रेम अधिक घट्ट होतं, पण दोन जीवांमधील खाजगी गोष्टी समाजासमोर मांडल्या की लोक त्यावर चर्चा करतात, टोमणे मारतात आणि मजा घेतात. प्रेम सुंदर असतं, पण ते फक्त दोन जणांमधील नातं असावं. आजची पिढी काय करते? प्रेमात पडले की लगेच इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक यांच्यावरती फोटो आणि ब्रेकअप झालं की डिलीट ऑल. पण लोकांच्या मनात त्या आठवणी कायम राहतात आणि त्यांच्या चर्चांमध्ये तुमचं नातं हा विषय बनतो. त्यामुळे गॉसिप टॉपिक तुम्ही बनवू नका. प्रेम ही गोष्ट खाजगी ठेवा, तिचा सन्मान करा, आपल्या जोडीदाराचा मान सन्मान ठेवा. लोकांना अजिबात तुम्ही बोलून दाखवू नका, नाहीतर याच गोष्टीला धरून लोक तुमची थट्टा करतील आणि तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती तुमचा अपमान करतील. त्यामुळे आयुष्यातील खाजगी गोष्टी खाजगीच ठेवा. प्रेमातले प्रत्येक क्षण हे तुमचे आहेत, जगाचे नाही. तुमचं प्रेम, तुमचं नातं, तुमचं आयुष्य हे फक्त सोशल मीडियासाठी नसून ते आपल्या मनापासून आनंदासाठी जगणं आहे. होय मित्रांनो, तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा, आपल्या जोडीदारावरती विश्वास ठेवा आणि तुमच्या कामाशी एकनिष्ठ राहा. भगवंताची साथ तुम्हाला नक्कीच मिळणार. मित्रांनो, जर आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. समजूतदार व्हा मित्रांनो, वेडे नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.